राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष पद्मविभूषण लोकनेते शरद पवार यांचे वाढदिवसानिमित्त मुरबाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नुकतंच मुरबाड तहसील कार्यालय शेजारी अदिती पेट्रोल पंप, MIDC Murbad येथे चला महाराष्ट्र प्रदूषण मुक्त करूया या माध्यमातून मोफत टू व्हीलर पीयूसी शिबीर व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवसदस्य नोंदणी अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुख्य प्रवक्ते महेश तपासे, जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख, मुरबाड शहराचे प्रथम नागरिक मुकेश विशे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, कल्याण तालुका अध्यक्ष जयराम मेहर, बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे, अल्पसंख्याक सेलचे प्रदेश सरचिटणीस इम्रानभाई खान, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष विशाल म्हात्रे, उपाध्यक्ष देवेश देशमुख, मुरबाड तालुका सिटूचे तालुका अध्यक्ष कामगार नेते दिलीप कराळे, काँग्रेसचे तानाजी घागस सर, शिवसेनेचे मुरबाड तालुका सचिव भाऊ यशवंतराव, आदिवासी सेलचे जिल्हा कृष्णा वाघे, संतोष ठाणगे, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब भालेराव, मंगल डोंगरे, प्रकाश जाधव, भरत दळवी, आशाताई माळी, सुभाष जाधव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष दीपक वाघचौडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते सल्लागार शीत गुरुजी बुधाजी खंडागळे, मुरबाड तालुका कार्याध्यक्ष विलास भावर्ते, निलेश शिंदे, उपाध्यक्ष एकनाथ खुडे, सरचिटणीस निवृत्ती केंभारी, मुरबाड तालुका युवक कार्याध्यक्ष अभिजित शिंदे, चिटणीस काशीनाथ माळी, किसन घुडे, मुरबाड शहर प्रभारी अध्यक्ष तेजस व्यापारी, सरचिटणीस भाविक चन्ने, उपाध्यक्ष संजीव चंदने, मदन दुधाळे, स्नेहल पाटील, उमेश एनकर, सेवादल अध्यक्ष शिवाजी नवले, अध्यक्ष अभिषेक डुंकवाल, शिवाजी धानके, शंकर गायकर, प्रवीण गायकवाड, लव दुधाळे, स्वप्नील मार्के, ऋषिकेश हरणे, आशिष वाघचौरे, खजिनदार हेमचंद्र चौधरी, साईनाथ देशमुख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अथक मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी पार पाडला. या कार्यक्रमात 1038 वाहनधारकांनी लाभ घेतला. तसेच 230 नागरिकांनी नवसदस्य नोंदणी करीत आपला सहभाग नोंदवला. कार्यक्रम प्रसंगी मुरबाड तालुका आदिवासी सेलच्या तालुका अध्यक्षपदी काशीनाथ वाघ, विद्यार्थी तालुका अध्यक्षपदी भूषण गायकवाड, सल्लागारपदी किसन हिलम, उत्तम आंबवणे यांची नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.